नमस्कार मित्रांनो, सर्वांना प्रथमतः नमस्कार माझा. तर आज विषय असा आहे बघा, एवढं पाणी आहे गाडीच्या खाली, दिसलं का? हे पाणीच आहे सगळं, गवत आहे, कचरा आहे साम्राज्य. इकडं भिताड आहे रेल्वेचं, रेल्वेचं आहे का प्लॉटिंग आहे काहीतरी, प्लॉटिंग केलेलं आहे, कोणतरी जागा विकत घेतलेली आहे. अशा ठिकाणी गाड्या लावायला लागतात, एवढं घाणीचं साम्राज्य आहे बघा. तिरचीवरून हुबळीला आलेलो आहे. ही आपली गाडी पावसाने सगळी घाण झालेली आहे. तिकडे सगळं घाणीचं साम्राज्य आहे. जिथं बोलतात ना लोकांची हागणदारी, तिथं ड्रायव्हरची वतनदारी. आज मी शनिवारी आलेलो आहे, रविवार गेला, शनिवार रविवार सोमवार, सोमवारी खाली झाली. सकाळी 10 वाजता ह्या टायमिंगला घेतली गाडी, 10च्या दरम्यान. तर 10 वाजता घेतली खाली करायला आणि 12-1 वाजेपर्यंत खाली झाली. आणि एक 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 त्यांचं ITCवरून भरून आलो होतो. ITC तिरचीचं एक हे मोठी कंपनी ITC, म्हणजे त्यात बऱ्याच प्रकारचे हे होतात, काय बोलतात त्याला, बऱ्याच प्रकारचे चिप्स म्हणा, नूडल्स, गुलाबजामुन, फास्ट फूड पण तयार होतात आणि सिगरेट पण बनवते ती कंपनी. असे बऱ्याच प्रकारचं प्रोडक्ट बनतात. आणि दुसरं म्हणजे त्या कंपनीत एकदम रूल बाय रूल चालावं लागतं. तिथून आलो रूल काय ते त्यांचं रूल, जे कंपनीचं रूल आहे ते आपल्याला मान्य आहेत, त्या रूलप्रमाणे भरून आपण आलो इकडं. तर तुम्हाला सांगतो, इकडं पण खाली करायला पाहिजे होती. ह्यांचं इथं 12 वाजता आलो होतो, 12च्या दरम्यान मी <clears throat> हुबळीला. तर 12 वाजता आल्यानंतर तरी देखील ह्यांनी खालीच केली नाही लवकर. हॉर्न वाजवतात ड्रायव्हर, काय पार्किंगमध्ये गाणी लावतात, कोण काय करतात, कोण फोनवर बोलत असतं, कोण यूट्यूबवर बघत असतं. तर चालायचं. तर मित्रांनो <clears throat> विषय असा आहे, या क्षेत्रात जर यायचं असलं तर लिहायला दिवस काढावं लागतात बरोबर. हे क्षेत्र वाटतं तितकं सोपं नाही. लोकांना दिसतो पैसा, पण पैसा येत लय पैसा मिळतो नाही असं नाही, सगळीकडे काय कुठं कमी मिळतो, कुठं जास्त मिळतो. आता मी पण भरपूर काय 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 कमवलेलं आहे, पण एवढं पण नाही, आम्हा पण नाही एवढं कमवलेलं. गावाला पाईपलाईन, विहीर, बोरवेल, घर बांधलेलं आहे, लग्न माझं झालेलं आहे, ह्याच्यातूनच झालेलं आहे. ह्याच्यातून आपण ह्याला लागलेलो आहे, आपण म्हणजे स्थिर झालो आपण. जे आपल्याला आपल्या सर्व कुटुंबांना जो त्रास होता तो कमी झाला आपण ह्या क्षेत्रात आल्यामुळे. हा त्रास एकट्यालाच आहे फक्त, दुसऱ्या कोणाला त्रास नाही घरातल्यांना. घरचे निवांत आपले शेतीवाडी करत असतात, आपण आपलं काय करायचं, आपलं काम भलं आपण भलं. मला घरी गेल्यानं थोडंफार काम करावंच लागतं, त्यांना पण बरं वाटतं घरी गेल्यानंतर काम करतोय म्हणून पोरगा आल्यानंतर. कसं आहे मित्रांनो, इथं आलो आहे, ते हुबळीला. तर काय मार्केट पूर्ण थंड आहे. काही आता जेवण बनवलं होतं काल 5-6च्या दरम्यान बनवलं होतं, जेवलं 5-6 वाजताच, रात्री काही जेवलंच नाही. आता बघू, चांगलं असलं भाजी तर खायची, नसेल तर तेल चटणीसोबत खायचं. भात खराब असला द्यायचा टाकून, आणि भाजी असेल ती चपाती चांगल्या राहतात, चपातीला नाही काय होत, चपातीसोबत खायचं मस्तपैकी राहायचं. बघू संध्याकाळ आता भरते का काय होते काय माहीत, बघू. गाडी भरली तर ठीक, नाही भरली तर मग आपलं हायच. हे बाबा मागं निसर्ग देखावा आहे, पाठीमागनं रेल्वे जाते. आता काय रेल्वे काय तुम्हाला दाखवायला नाही आलेली, जर आली का नाही, जर रेल्वे आली तर नक्की तुम्हाला दाखवतो रेल्वे पाठीमागून आली का. इकडं पाठीमागं हायवे आहे, हायवे दिसतो तुम्हाला ह्या कॅमेऱ्यात, बॅक कॅमेऱ्यात येतोय का नाही काय माहीत. बघा तिकडं पाठीमागं हायवे तो का तो दिसतोय, तो समोर समोर दिसतोय तो, तो का ते गाड्या जातात. इकडं हायवे, इकडं पार्किंगला गाड्या उभा राहिल्यात, जास्त VRC वाल्याच्या गाड्या असतात त्या, इकडं VRC वाला चालतो. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि विशेष म्हणजे मी नवीन यूट्यूबर आहे, समजून घ्या. ते काय असतं तर रस्त्यात अडचणी येतील, काय असेल चांगलं नवं जुनं हे सगळं. समोर अण्णाची गाडी आहे बघा ही. ते अण्णा आपला मस्तपैकी आता फोनवर बोलत होता. पण लोक चांगले आहेत तिकडे, सहकार्य करतात, अजिबात हे करत नाहीत. जरी समजा आपल्या गाडीचं ॲड्रेस चुकला, काय झालं, जास्त रस्ता नसेल तर व्यवस्थित सांगतात, अण्णा रस्ता नाही. आपल्या महाराष्ट्रागतीनं आपल्या महाराष्ट्रात काय करतात, दादागिरी जास्त, दादागिरीचं प्रमाण जास्त चालतं. कुठल्याही गावात जावा, ज्या त्या गावात ते ड्रायव्हरला कचरा समजतात, पण इकडं साऊथला ड्रायव्हरला इज्जत आहे, फक्त साऊथलाच इज्जत आहे. आणि इकडं चोरीचं काही सुद्धा टेन्शन नाही, नो टेन्शन. आता मी काल गाडीवर लावलेली आहे बघा, हो का, ओकेमध्ये सगळं आहे, टाकी बिकी. तर आता इथं बघा असं कसं असतं, मच्छरात ह्याच्यात राहू लागतं, दिवस काढावं लागतात, वाईट दिवस काढल्याशिवाय पण हे होत नाही. बघू, आपले स्वप्न पुरे होत नाहीत. आपले आता एक स्वप्न आहे, बघू पूर्ण झालं तर नक्की तुम्हाला सांगेल. पूर्ण झाल्यानंतर हे स्वप्न होतं आपलं. हो का, आता रेल्वे निघाली, दिसते का बघा, तुम्हाला दाखवतो वरनं. हो का, ती दिसली का मागं पाठीमागं? तुमच्या नशिबानं रेल्वे पण आली पाठीमागं, तो का ती चालली, दिसली का? हे रेल्वे माझा अंदाज इकडं हॉस्पिटलला खाली जाते, हॉस्पिटलवरून आता हुबळीकडे चालली, जी चालली ती हुबळीकडे चालली. दिसली का? बहुतेक एक्सप्रेस आहे तेव्हा त्या पाठीमागचा डबा. Hello, okay. तुमच्या नशिबानं तुम्हाला रेल्वे पण बघायला भेटली, सगळंच झालं. तर नवनवीन माहिती निसर्ग देखावा तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो, तुमची साथ हवी मला.
तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. ड्रायव्हरचे कसं जीवन असतं ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. तर मित्रांनो, का इकडं वेअर हाऊस आहेत. हे वेअर हाऊस आहे पाठीमागं. या पलीकडे जे वेअर हाऊस दिसतंय त्या गाडीच्या तिकडे मधून दिसतंय बघा, गाडीसारखं ट्रकसारखं दिसतंय. तिकडं खाली केली गाडी. तर का ते रस्ता आहे, रस्त्यावरून गाड्या चालल्या. हे का उभं राहिल्यात रस्त्यावर पण गाड्या. काय इकडे निवांत गडी आपलं मस्तपैकी बसलेलं आहेत. अन्नाचा नाश्ता झाला मगाशीच, गाड्यांना नाश्ता बिष्टा केला मस्तपैकी. इकडं इथं पण फ्रुटी बिटी. इथं आता इकडं जागा आहे का पार्किंगला? आहे आहे पार्किंगला जागा इकडं झाली. इकडं लावून घेतो गाडी, नो टेन्शन. गाडी लावून घेतो म्हणजे टेन्शन नाही काय. हाय जागा मित्रांनो, लावतो गाडी इकडं. ठीक आहे. तर मित्रांनो, असंच सपोर्ट करत राहावा.